शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा, नसेल तर अफू आणि गांजा लागवडीला परवानगी द्या, शेतकरी संघटनेची मागणी. शेतीमालाला किमान हमीभाव मिळावी, नसेल तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अफू आणि गांजाची शेती लागवड करण्यासाठी परवानगी द्यावी, अशी मागणी करत शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी संघटनेच्या वतीनं पदयात्रा काढण्यात आली. त्यांच्या नेतृत्वाखालील पदयात्रा काढत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली आहेत. शहरातील विश्रामबाग चौक येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या या पदयात्रेमध्ये शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. देशामधील शेतकऱ्यांच्या शेतीमालाला किमान हमीभाव जाहीर करण्यात यावा, त्याचबरोबर 2 साखर कारखान्यातील अंतराची अट रद्द करण्यात यावी, शेतीमालाविरोधी निर्यात बंदी हटवावी, यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचे निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आले आहे.
मोर्चा हा भारतीय जवान किसान पार्टीचा मोर्चा आहे आणि याच्यामध्ये उद्याच्या लोकसभेच्या निवडणुका आम्ही भारतीय जवान किसान पार्टी लढवणार आहोत. याच्यासाठी SANGLI लोकसभा मतदारसंघामध्ये पांडुरंग भोसले यांचं नाव आम्ही निश्चित केलेलं आहे. हातकणंगलेमध्ये माझं नाव निश्चित केलेलं आहे. आजच्या मोर्चामध्ये ज्या मागण्या आहेत ते थोडं तुम्हाला विसंगत वाटल्या असतील की अफू गांजाच्या लागवडीबद्दल, तेव्हा भारत सरकार हे गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या दिल्ली भोवतीची जी राज्य आहेत तिथल्या सगळ्या शेतकऱ्यांना अफूचे परवाने दिले जात आहेत आणि हे परवाने मग महाराष्ट्रात का नाही? सरकारची जर भूमिका असेल जे विकेल ते पिकेल, जर मग अफू विकत असेल तर मग पिकवायला काय हरकत आहे? आणि म्हणून आमची ही मागणी आहे. त्याचबरोबर सर्व शेतीमालावरील निर्यात बंदी उठल्याशिवाय आम्ही वीज बिल भरणार नाही, शेतीवरची कर्ज देणार नाही, कर कर्जा नहीं देंगे, बिजली का बिल भी नहीं देंगे ही घोषणा शरद जोशींनी केली आणि ते मिरज अधिवेशनात केली. आज त्या घोषणेपासून 40 वर्ष होत आली, आम्ही विजेची बिलं भरत नाही, कर्ज फेडत नाही, किंवा सर्व कर्ज माफ झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे. त्याचबरोबर आज वन्य प्राण्यांनी हैदोस घातलेला आहे, शेती करणं अवघड झालेलं आहे, तेव्हा तोही कायदा रद्द झाला पाहिजे. जी घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली त्यामध्ये हे असले आचरट कायदे नव्हते. या सगळ्या घटना दुरुस्तीच्या नावाखाली यांनी हे जे काही घातलेलं आहे ते भारतीय घटना दुरुस्ती ही सगळी चुकीची, शेतकरी विरोधी झाली. मूळ भारतीय घटना जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेची पुनर्स्थापना झाली पाहिजे, ही अशी आमची मागणी आहे. आणि त्यासाठी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.